नमस्कार, सुरेखा रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत गव्हाच्या पिठाचा डोसा. दही, इनो, सोडा याचा वापर न करता, याशिवाय पीठसुद्धा आंबवून आपण घेतलेले नाही, आपण इन्स्टंट डोसा बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर यासाठी मी इथे एक बाउल घेतलेला आहे आणि यामध्ये एक वाटी गव्हाचे पीठ आपल्याला घ्यायचे आहे. याच वाटीने आपल्याला सर्व साहित्य मोजून घ्यायचे आहे, म्हणजे आपली रेसिपी एकदम परफेक्ट बनेल. आता इथे अर्धी वाटी मी बारीक रवा घेतलेला आहे, झिरो साईज. तुमच्याकडे जर जाड रवा असेल तर तुम्ही मिक्सरला बारीक करून घेऊ शकता. हा पण आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचा आहे. अर्धी वाटी तांदळाचे पीठ आपल्याला यामध्ये टाकायचे आहे. 2 चमचे आपण यामध्ये बेसन पीठ टाकूया. चवीनुसार आपण मीठ टाकूया. 1 चमचा आपण यामध्ये साखर टाकणार आहोत. साखरेमुळे हा डोसा कुरकुरीत होतो. आता हे सर्व आपल्याला चमच्याने चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यावर यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून याचं आपल्याला स्मूथ असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. पाणी थोडं थोडं टाकायचं, एकदाच सर्व पाणी टाकायचं नाही. याच्यात अजिबात आपल्याला गुठळ्या राहू द्यायच्या नाही. डोशासाठी जसं बॅटर लागतं त्या पद्धतीचं बॅटर आपल्याला बनवून घ्यायचं आहे. तर बॅटर इथं आपलं तयार झालेलं आहे. मी तुम्हाला दाखवते अशा पद्धतीचं आपल्याला हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. आता यावरती झाकण ठेवून 5 ते 6 मिनटं आपण हे रेस्ट करून घेऊया. जास्त वेळ रेस्ट करायची गरज नाही. 5 ते 6 मिनटामध्ये हे बॅटर मस्त असं घट्टसर होतं. यात जो आपण रवा टाकलेला आहे तो मस्त याच्यामध्ये भिजला जातो. हे बघा, आता थोडंसं घट्ट झालेलं आहे आपलं हे बॅटर. आता गॅसवरती मी पॅन ठेवला आहे, त्यामध्ये 2 थेंब आपल्याला गोड तेल टाकून घ्यायचं आहे. आता कापडाने हा पॅन आपल्याला मस्त पुसून घ्यायचा आहे किंवा टिश्यू पेपरने पण पुसू शकता. पॅनवरती पुन्हा थोडेसे पाणी शिंपडायचे आहे आणि हे सुद्धा आपल्याला कापडाने मस्त पुसून घ्यायचे आहे. पॅन आपला मस्त तयार झालेला आहे डोसे बनवण्यासाठी. आता बॅटर आपल्याला मस्तपैकी हलवून घ्यायचं आहे आणि पळीने आपल्याला यावरती हे बॅटर असं टाकून घ्यायचं आहे आणि पळीनेच असता हळूहळू मस्त असा गोल हा डोसा बनवून घ्यायचा आहे.
फ्रेंड्स, आपण यामध्ये गव्हाचे पीठ वापरले आहे. गव्हाचे पीठ हे खूप स्मूथ असते आणि म्हणून इथे आपण रवा वापरलेला आहे आणि तांदळाचे पीठ आणि साखरेमुळे हा डोसा कुरकुरीत होतो. बेसन पिठामुळे डोसा तव्याला चिटकत नाही, रंग पण छान येतो. तर हे बघा, अशा प्रकारे आपल्याला हा डोसा असा बनवून घ्यायचा आहे तव्यावरती. लो फ्लेमवरती आपल्याला हा डोसा तयार करून घ्यायचा आहे. आता यावरती आपण थोडेसे तेल टाकणार आहोत. तर हे बघा, आपला डोसा इथे तयार झालेला आहे. मी तुम्हाला दाखवते. अजिबात आपला डोसा हा तव्याला चिटकलेला नाही आणि याचा रंग पण तुम्ही बघू शकता. त्याला जाळी पण खूप छान अशी आलेली आहे. आपला इन्स्टंट डोसा किती छान तयार झालेला आहे हे बघा. दुसरा डोसा पण मी तुम्हाला बनवून दाखवते. दुसऱ्या डोशासाठी तेल लावण्याची गरज नाही तव्याला. आता आपण हे बघा, अशा पद्धतीने दुसरा डोसा पण आपण बनवून घेणार आहोत. एकदम इझी हे डोसे तयार होतात, अजिबात तव्याला चिटकत नाहीत. तर हे बघा फ्रेंड्स, अतिशय जाळीदार आणि झटपट हे डोसे आपले तयार झालेले आहे. डोसे खायला सर्वांनाच आवडतात, त्यामुळे या पद्धतीने सकाळी नाश्त्यासाठी फक्त 10 मिनिटांमध्ये हा डोसा तुम्ही तयार करू शकता. पीठ आंबवण्याची गरज नाही, डाळ तांदूळ भिजवण्याची गरज नाही. शिवाय दही, इनो, सोडा काहीही न वापरता आपण हा इन्स्टंट डोसा तयार केलेला आहे. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली तर चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.